सासरची मंडळी बाहेर गेल्यावर बॉयफ्रेंडला बोलावलं. नांदेडमध्ये विवाहबाह्य संबंधाचा भयानक अंत, बापाने लेकीसह प्रियकराला संपवलं. जन्मदात्याने आपल्या विवाहित मुलीसह तिच्या प्रियकराला मारहाण करून जीव घेऊन हातपाय बांधून विहिरीत ढकलून दिल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. नांदेड जिल्ह्यातील गोळेगाव तालुका उमरी येथे सोमवारी सायंकाळच्या सुमारास ही घटना उघडकीस आली आहे. या घटनेनंतर वडिलांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन घटनेची माहिती दिली. मुलीचा मृतदेह आधी हाती लागला तर मुलाचा मृतदेह सोमवारी रात्री 12 वाजण्याच्या सुमारास विहिरीतून बाहेर काढला गेला आणि मिळालेल्या माहितीनुसार संजीवनी कमळे वय वर्षे 19 राहणार गोळेगाव आणि लखन बालाजी भंडारे वय वर्षे 19 राहणार बोरजुनी असे या घटनेतील मयत तरुण आणि तरुणीचं नाव आहे. बोरजुनी येथील मूळचे रहिवासी असणाऱ्या या दोघांचे गेल्या काही वर्षांपासून प्रेम प्रकरण सुरू होते. गेल्या वर्षी संजीवनी हिचा विवाह गोळेगाव येथील एका तरुणासोबत झाला, तरी लपून छपून या दोघांच्या गाठीभेटी बोलणं सुरू होतं. त्यांच्या या प्रेमाला मुलीच्या आईवडिलांचा विरोध होता. रात्री उशिरा दोघांचे मृतदेह विहिरीतून बाहेर काढण्यात आले. मयत तरुणीचे वडील, काका, पती, सासू सासरे आदींना पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती समोर येते. मुलीचे वडील, काका आणि आजोबा हे तिघेजण मुलीच्या सासरी गोळेगावला पोहोचले. गोळेगाव आणि बोरजुनी हे आजूबाजूला गावं आहेत. आरोपींनी मुलीला आणि तिच्या प्रियकराला घेऊन जात असताना करकाळा शिवारात दोघांना मारहाण करून त्यांची हत्या केली. त्यानंतर 40 फूट खोल असलेल्या विहिरीत दोघांचे मृतदेह फेकून दिले. आणि या घटनेनंतर सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास मुलीचे वडील मारुती सुरणे हे उमरा पोलीस ठाण्यात पोहोचले आणि मी मुलीला आणि तिच्या प्रियकराला मारून विहिरीत फेकलं आहे अशी माहिती दिली आणि या घटनेनं खळबळ उडाली आहे.
आज उमरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एका शेत शिवारामधील विहिरीमध्ये आम्हाला दोन बॉडी आहेत अशा माहिती मिळाली. त्यावरून आम्ही शोध घेतला असता तिथे दोन बॉडी चा शोध चालू आहेत. घटना थोडक्यात अशी आहे की संबंधित मुलगी जी आहे ती लग्न झाली असून ती तिच्या नवऱ्याच्या गावी राहत होते आणि मुलगा जो आहे तिच्या माहेरच्या गावचा आहे आणि तो तिला भेटण्यासाठी तिच्या गावी गेलेला होता. आणि हे तिच्या घटना तिच्या घरच्यांना कळाल्यानंतर तिच्या माहेरचे लोक गेले आणि त्यांनी त्यांना वापस घेऊन येताना रस्त्यातच मारलं आणि विहिरीमध्ये टाकलं असं थोडक्यात माहिती आम्हाला मिळालेली आहे. आणि सध्या मुलीची बॉडी मिळालेली आहे, आणखी मुलाची बॉडी मिळालेली नाही. पुढील घटनेचा जे आहे ते तपास आणखी पोलीस करत आहेत.
किती आरोपी आहेत?
या सध्या तरी 3 आरोपी आहेत आणि ते ताब्यात आहेत आणि पुढील अधिक तपास चालू आहे.
नेमकं घटना.
मुलीनं सर फोन करून त्याला बोलून घेतली आणि माझा मुलगा गेला. तिथे गेल्याच्या नंतर त्याला पकडलं. पकडल्याच्या नंतर माझ्या मुलानं त्याच्या मित्राला फोन केला, महेंद्रला. महेंद्र मला फोन केला की तुमच्या मुलाला असं असं पकडलं. लगेच मी आणि पकडलं त्याला, आपली माणसं घेऊन या, काय ते मिटून घेऊन हे करू. मग मी माझ्या माणसाकडे आलो आणि असं अशी घटना झाली आहे, आपण गोळेगावला जाऊ.
मग आम्ही निघाल्या. मग तिथून आम्ही जाण्याच्या अगोदरच त्याला तिथून गायब केलं. माझ्या एका भावानं तिथे एक आमच्या सासरवाडी आहे त्याची, तिथं होता ती, मला फोनवर सांगला की असं असं झालं, याला इथून घेऊन गेलेत, मानहाण करून घेऊन गेलेत आणि असा पांगण रस्त्याने इकडून शेताशेताने घेऊन चाललेत. म्हणजे आम्ही इकडून चालले म्हणलं आम्ही बी तिकडून मधूनच आल्या, आम्हाला भेटले नाही. मग हुडकून हुडकून आम्ही शेवटी थोडं समोर गेल्यावर मग माणसं दिसली आम्हाला की असं असं झालं म्हणून तिथं आम्हाला कळलं की असं मारून टाकलं म्हणायचं.
काय झालं? कसं कसं झालं काय?
हां,
तुम्ही काय पाहिलं तिकडे?
आम्ही काहीच पाहिलं नाही.
Bureau report, SBN Marathi, Nanded.